Audio Jungle.
कृष्णा नदीपात्रात नवीन ब्रिज खाली पाण्यामध्ये पुरुष जातीचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक तेरा रोजी सकाळी दहाच्या सुमारास सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास माहिती मिळाली की कृष्णा नदी पात्र नवीन ब्रिज खाली पाण्यामध्ये पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ठाण्यास कळवले असता स- घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमर मुजावर, भालचंद्र चव्हाण यांनी येऊन मृतदेहाची पाहणी करून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने पाठवण्यात आला. मयत व्यक्ती जत बांधकाम विभाग पंचायत समिती जत येथे कनिष्ठ अभियंता कार्यरत होता. मूळचा इस्लामपूर इथला असून आज त्याचा मृतदेह कृष्णा नदी पात्रात पाण्याच्या मध्ये पाण्यामध्ये मिळून आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहे. मयत व्यक्तीचे नाव अवधूत अशोक वडार, वय वर्षे सत्तावीस असं असून वडार यांच्या नातेवाईकांना माहिती मिळताच नातेवाईक सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शहानिशी करून मृतदेहाची पाहणी केली. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अनिल बसगट्टी, सदाशिव भोसले, सौरभ पुकळे इत्यादींनी रेस्क्यू करून वाहत्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढला.